कराड येथे घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सोन्याचे 52 तोळे वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आले असून याची किंमत 36,40,000 रुपये एवढी आहे. रमेश महादेव कुंभार, राहणार कशेळी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, निलेश शामराव गाडवे, राहणार बनवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. सातारा आणि कराड पोलिसांच्या पथकाने संयुक्तरित्या ही कारवाई केली असून समीर शेख यांनी दिलेली माहिती पुढीलप्रमाणे.
कराड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मोठी घरफोडी झाली होती. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे या घरफोडी दिवसात झाली होती आणि दिवसात ह्या चोरट्यांनी येऊन या घरात प्रवेश करून सगळं त्यांनी दागिने, सगळं किमती मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता आणि मग ते निघून गेले. ह्यानंतर या केसमध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला. त्यानंतर आमची फॉरेन्सिकची टीम, स्थानिक गुन्हे शाखा, कराड शहरची DB असे सगळे मिळून त्याच्यावर काम करत होते. सुरुवातीला फार याच्यामध्ये क्लू नव्हता, परंतु काही चांगल्या गोष्टी आम्हाला नंतर याच्यामध्ये मिळून आल्या. काही असे तांत्रिक पुरावे होते, त्याच्यामध्ये CCTVचे काही पुरावे होते, काही मोबाईलचे काही अनालिसिस होता आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी दिसून आल्या. त्यानंतर आपल्या टीमने कंटिन्युअस त्याचा पाठपुरावा करता करता ते जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी हे चोरटे जाऊ शकत होते त्या ठिकाणी यांनी जाऊन पाहणी करायला सुरुवात केली आणि त्या मार्गावर जाता जाता त्यांना भरपूर क्लूज मिळायला लागले. ह्या चोरी करणाऱ्या लोकांनी त्यांचे वाहनं नंबर प्लेट बदलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी गाडी देखील वेगळ्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला, स्वतःला अस्तित्व लपवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी कपडे बदलण्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी त्याच्यामध्ये ॲक्च्युली प्रयत्न केले होते, परंतु आपल्याला क्लू मिळत गेला आणि नंतर ह्या आरोपींच्या पाठीमागे आपली टीम फिरायला यांनी सुरुवात केली, त्यांची माहिती काढायला सुरुवात केली आणि नंतर हे आरोपी आपल्याला सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये आरोपी क्रमांक 1 जो आहे तो रमेश कुंभार, हा ठाण्याचा राहणारा आहे, भिवंडीचा, हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यासोबत निलेश शामराव गाडवे, बनवडी कोरेगाव सातारा असे दोन आरोपी याच्यामध्ये आम्हाला निष्पन्न झाले आणि ते आरोपी देखील याच्यामध्ये ताब्यात आलेले आहेत. त्या दोघांकडनं अटक झाल्यानंतर आम्ही तपास करायला सुरुवात केली आणि यांनी चांगली रिकव्हरी या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत दिलेली आहे. याच्यामध्ये आतापर्यंत टोटल 37 लाख रुपयाचा जवळपास याच्यामध्ये जो सोना आहे तो याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे.
त्याचबरोबर याच्यामध्ये एक वाहन त्यांनी वापरला होता टीव्ही, ती वाहन आपल्याला सापडलेली आहे. अशा एकूण त्याच्यामध्ये 41,90,000 रुपयाचा किमती मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये आम्हाला मिळून आलेला आहे. या सगळे दागिने त्या सोनारकडनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि पुढच्या काही दिवसात जी सर्व गरजू याच्यामध्ये फिर्यादी आहेत त्यांना हे परत करण्यात येईल. महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी दोन अजून गुन्हे केले होते फलटण भागात, त्याच्यामध्येही मोठी घरफोडी केली होती यांनी आणि ते गुन्हे देखील याच्यामध्ये आता डिटेक्ट झालेले आहे आणि त्यांच्या दागिन्याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे आणि काही दिवसांनी कोर्टाच्या परवानगीने सर्व दागिने आम्ही फिर्यादींना परत करणार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.